Gevrai शहरातील शासकीय विश्रामगृहाजवळ नव्याने सुरू झालेल्या हॉटेल गुलमोहर अँड रेस्टॉरंट बारचे उद्घाटन छावा संघटनेचे संस्थापक तथा दैनिक सूर्योदयचे मुख्य संपादक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गेवराई तालुक्यातील शिवसैनिक ही मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख सातपुते तसेच वावळ साहेब, महेश अण्णा दाभाडे, गेवराई पाणी पुरवठा एकनाथ लाड, विलास ठाकूर, बाळासाहेब घोडके, पत्रकार तुळशीराम वाघमारे, सरपंच हातागळे, नगरसेवक आप्पा कानगुडे, संदीपान निकम, सरपंच सचिन, माजी सरपंच सचिन मोठे, दीपक वावरे, राजू पोकळे, खाजा मामू, मगन मामा चव्हाण उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख अजय दाभाडे यांनी त्यांचा सत्कार केला. तर यावेळी नगर परिषद कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ लाड यांचीही उपस्थिती होती.
सगळ्या उपस्थितांना खरं तर हा आनंदाचा क्षण होता. आपण सगळेजण निमंत्रणाला मान देऊन सगळे निमंत्रित या ठिकाणी आला, परंतु काळाचा फेरा काहीतरी वेगळा असावा आणि राजेंद्र भैयांचे जे नाना आहेत, हॉटेलचे मालक, त्यांच्या वडिलांना आता देवाज्ञा झाली, त्याच्यामुळे हे सगळे कार्यक्रम रद्द करून एक औपचारिकता तुम्ही सगळेजण यांच्या प्रेमापोटी इथं आला, सगळेजण या उद्घाटनाच्या औचित्याने या ठिकाणी आलात. तर एक निमित्त मात्र म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपात एक 2-3 सत्कार आपण करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं भाऊजींचं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं की एक 4-5 सत्कार आपण या ठिकाणी करतोय, ती करून आपण या उद्घाटनाची औपचारिकता पूर्ण करतोय. आपण सगळेजण या ठिकाणी निमंत्रित आहात, सगळेजण या ठिकाणी एका फोनवरती इथं आलात, तुमचं प्रेम याच्यावरनं सिद्ध होतं. या ठिकाणी दैनिक सूर्योदयचे संपादक गंगाधर नाना काळकुटे यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. मी अजय भैया दाभाडे यांना विनंती करतो की त्यांनी गंगाधर नाना यांचं स्वागत करायचंय.
फोटो बरोबर येते सर.
शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आदरणीय परमेश्वर सातपुते सर यांची या ठिकाणी.
उपस्थिती आहे. त्यांच्या स्वागतासाठी मी नारायण जोशी यांना विनंती करतो की त्यांनी सरचं स्वागत करायचंय. या ठिकाणी उपस्थिती आहे अशोकांना रोमन गावाचे संघटन त्यांनी या ठिकाणी राज्यभर निर्माण केलेले आहे. जिल्ह्यात आहे. यामध्ये खाटेमामू आहेत, त्यांच्या ठिकाणी सर्व परिवाराच्या वतीनं शब्दसुमनाने स्वागत आहे. सरपंच दीपकदादा वावरे आहेत, त्यांचे या ठिकाणी नारायणजी शिंदे साहेब त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. नानासाहेब पवार आहेत, बाबुरावजी राऊत आहेत, विलासजी निकम आहेत, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. शामरावजी निकम आहेत, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. पत्रकार अंकुशजी अतकरे, कारंडे तात्या, सखारामजी मुळक, श्यामरावजी निकम, तात्या पवार, काकडे साहेबांची या ठिकाणी उपस्थिती आहे. खरं तर हा कार्यक्रम खूप मोठा आहे, परंतु ज्या दुःखद घटना घडली त्याच्यामुळे ही फक्त औपचारिकता केलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छांवरती हा व्यवसाय मोठा होणार आहे. या ज्या प्रेमापोटी तुम्ही इथं आलात ते प्रेम अबाधित राहू द्या, या सदिच्छा कायम शुभेच्छा सोबत राहू द्या आणि तुमच्या या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सदिच्छातून हा व्यवसाय भरभराटी घेईल असा आशावाद व्यक्त करून हा उद्घाटनाचा कार्यक्रम इथंच संपला असं जाहीर करतो. आणि त्या राजेंद्र नन्ना यांचे वडील वारलेले आहेत. आता वावळ साहेबांची या ठिकाणी उपस्थिती आहे. वावळ साहेबांचं एक स्वागत होईल. मी भैयांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना विनंती करतो त्यांनी वावळ साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
थोडं मागे या.
शाल राहील ना?